नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. गांधीग्राम मार्गाची दुरुस्ती करण्यासह मार्गावर इतर मूलभूत सुविधा उपलब्ध करून देण्याच्या आमदार रणधीर सावरकर यांच्या सूचना. श्रावण महिन्यात ऐतिहासिक कावड यात्रा काढण्यात येते. गांधीग्राम येथील पूर्णा नदीचे पवित्र जल श्री राजराजेश्वर मंदिरातील शिवशंकराच्या पिंडीला अर्पण करण्याची परंपरा आहे. या यात्रेत हजारो भाविक सहभागी होत असतात. सोमवार चौदा जुलै सोमवार आले तरोजी आहिला रोजी भव्य कावड यात्रा निघणार आहे. त्यामुळे गांधीग्राम मार्गाची दुरुस्ती करण्यासह मार्गावर इतर मूलभूत सुविधा उपलब्ध करून देण्याच्या सूचना आमदार रणधीर सावरकर यांनी विविध विभागांना अधिकाऱ्यांना केल्या. मंडळ पदाधिकाऱ्यांशी चर्चा केली. शहरातील ऐतिहासिक कावड यात्रा महोत्सवाची राज्यभरात ओळख आहे. गांधीग्रामच्या पूर्णा नदीच्या पाण्याने श्री राजराजेश्वराला जलाभिषेक करण्याची अठ्ठ्याहत्तर वर्षापासूनची परंपरा आहे. यंदा जुलै महिन्यातच श्रावण महिना सुरू होणार असल्याने हजारो शिवभक्त गांधीग्राम येथील पूर्णा नदीचे पवित्र जल आणण्यासाठी जाणार आहेत. या भाविक भक्तांना मार्गात कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही यासाठी योग्य कार्यवाही करण्याचे निर्देश आमदार रणधीर सावरकर यांनी दिले. नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.